सलमान खान ॲक्टर नसतं तर काय झालं असतं? तो एक जिम ओनर झाला असता. फिल्म पाहिली मी, अं, ही चंद्रमुखी पाहिली मी, अं, प्रवीण तरडेची अं, हंबीरराव पाहिली मी, धर्मवीर पाहिली मी, मराठीच पाहिली पिक्चर.
पुन्हा.
आणि लक्षात ठेव, हे सगळ्यांनी लक्षात घ्या, मी मराठी सिनेमा पाहिले. सिद्धार्थ जाधव कलाकार नसता तर कुठल्या तरी सर्कसमध्ये क्लाउन असतात. कोणाबद्दल म्हणेन बडी बडी बातें, म्हणजे असं it's not in thing, म्हणजे ते वाईट आणि नाही, पण बडी बडी बातें करतो ना, अरे बा- Sanjay Jadhav.
हा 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 हा.
I live my life on my terms and condition. मला सोशल मीडिया आवडत नाही.
हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. सो आता महेश मांजरेकर आपल्या सोबत आहेत. मी तुमच्यासाठी एक रॅपिड फायर घेऊन आले आणि हीच ती वेळ, हाच तो क्षण असं मला मगाशी वाटलं. आणि आज त्यांचा मूड पण जरा मला मगासपासून त्यांना नोटीस करत होते, तर मूड पण जरा मला <laughs> बरा वाटतोय.
माझा बराच
तर मग आपण सुरू करूयात रॅपिड फायरला.
हो,
ओके. आणि I hope हा अ, खूप जेन्युइन उत्तर असेल आणि ऑब्विस एक्झॅक्टली, पण हा डेफिनेटली हा फायर असेल.
मी कधीच खोटी उत्तर देत.
ओके, सुरू करूया.
हो हो.
शेवटची कोणती एखादी फिल्म किंवा वेब सिरीज तुम्ही पाहिली आहे?
फिल्म पाहिली मी, अं, ही चंद्रमुखी पाहिली मी, अं, प्रवीण तरडेची अं, हंबीरराव पाहिली मी, अं, धर्मवीर पाहिले मी.
ओके. एखादा मराठी चित्रपट पुन्हा
मराठीच पाहिले पिक्चर. आणि लक्षात ठेव, हे सगळ्यांनी लक्षात घ्या, मी मराठी सिनेमा पाहिले.
कोणता एखादा मराठी चित्रपट तुम्हाला पुन्हा डिरेक्ट करायला आवडेल, तुमचा सोडून?
माझा सोडून मला मराठी सिनेमा डिरेक्ट करायचं म्हटलं तर अं, मला ना अं, संत गोरा कुंभार नावाचा एक सिनेमा मी लहानपणी बघितला, राजा ठाकूराचा, तो मला भयंकर आवडलेला.
हम्म. हा हा
मला असं वाटतं की तो करायला मला खूप आवडेल.
वा. तुमच्या आयुष्यावर एखादा चित्रपट आला तर तो कोणत्या डिरेक्टरने डिरेक्ट करावा अशी तुमची इच्छा आहे?
हम्म, Nitish Tiwari.
Okay. Film maker, actor नसता तर तुम्ही काय असता?
Cricketer.
What makes you happy?
Films.
Your strength?
My family.
Weakness?
My family.
आयुष्यात एखादी गोष्ट न केल्याची खंत वाटते?
कधीच नाही.
ऍक्टिंग नुसार या अभिनेत्रींना रँकिंग द्यायचंय.
हम्म.
सई, अमृता, सोनाली, पूजा, मृण्मयी.
सई, अमृता,
सोनाली.
सोनाली ज्युनियर का सिनियर?
ज्युनियर.
सई, अमृता, सोनाली, पूजा सावंत.
पूजा, मृण्मयी. हम्म.
एक नंबरवर मी टाकीन अं, मृण्मयी, दोन नंबरवर मी टाकीन सई, अं, तीन नंबरवर टाकीन मी पूजा, चार नंबरवर टाकीन मी, नाही ते टाय आहे अमृता आणि सोनालीमध्ये.
हम्म. सोनाली. ओके. जर हे पुढचे मी जी नावं घेणार आहे ते कलाकार नसते तर काय असते? सिद्धार्थ जाधव.
अं, सिद्धार्थ जाधव कलाकार नसता तर कुठल्या तरी सर्कसमध्ये क्लाउन असतात.
मेघा धाडे.
मेघा धाडे कलाकार नसती तर ती अप्रतिम शेफ झाली असती.
Yes. Medha Manjrekar.
Mirza Manjrekar कलाकार नसती तर ती एक चांगली अं, काय म्हणतात त्याला, ड स्किन स्पेशालिस्ट झाली असती.
Okay. Makarand Anaspure.
मकरंद अनासपुरे एक खूप चांगला पॉलिटिशियन झाला असता.
सलमान खान.
ॲक्टर नसता तर तो खूप चांगला मित्र झाला असं म्हणेन मी. तो मित्रच आहे तो, म्हणजे I don't know, मित्र नाही, मित्र एक प्रोफेशन नाही आहे. सलमान खान ॲक्टर नसता तर काय झालं, तो एक जिम ओनर झाला असता.
आ हा हा वा वा. पुढील वाक्य तुम्हाला कोणत्या कलाकाराला बोलायला आवडतील? Man with a golden heart.
Shivaji Satam.
बडी बडी बाते.
<laughs> अं, कोणाबद्दल म्हणेन बडी बडी बात आहे, म्हणजे असं it's not in thing, म्हणजे ते वाईट आणि नाही, पण बडी बडी बातें करतो ना, अरे बा- संजय जाधव,
हा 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 हा. किती ते फोटोशूट?
सिद्धार्थ जाधव.
कोणाचं काय तर कोणाचं काय?
अं, कोणाचं काय कोणाचं काय अं, मग हे मला कोणाचं काय तर कोणाचं काय, अमृता खानविलकर.
एव्हरग्रीन.
एव्हरग्रीन इथे कोण आहे मी सांगतो, evergreen Nana Patekar.
Beautiful soul.
Beautiful soul तसं मग मी परत शिवाजी साटम.
नटसम्राट की पांघरुण?
पांघरू.
एक अभिनेता म्हणून या दिग्दर्शकासोबत काम करण्याची इच्छा आहे.
अं, ती ही झोया अख्तर.
वा. Underrated film.
Underrated film शिक्षणाच्या आईचं भाऊ.
सोशल मीडियाची एक गोष्ट तुम्हाला अजिबात आवडत नाही.
मला सोशल मीडियाच आवडत नाही.
<laughs> वा, बेस्ट आहे. ओके, हा शेवटचा प्रश्न. तुमच्यावर जर एखादा बायोपिक आला किंवा तो येईलच तर त्याचं नाव काय ठेवाल?
माझं I live my life on my terms and condition.
Very good. हा होता rapid fire. Thank you so much. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत मी मज्जा गर्ल अंकिता घेते तुमचा निरोप. Bye.
खूप छान घेतलं interview, very proud.
Thank you so much.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.